थंडीपासून संरक्षणासाठी गोरगरिबांना ब्लँकेट वाटप. पत्रकार मित्र असोसिएशन, श्री प्रल्हादराय झुलेलाल ट्रस्टतर्फे उपक्रम. सध्या तापमानाचा पारा खालावत असल्याने थंडीचं प्रमाण वाढलंय. अशा गारठलेल्या वातावरणात उघड्यावर राहणाऱ्या गोरगरिबांना मायेची ऊब मिळावी, त्यांचं थंडीपासून संरक्षण व्हावं या उद्देशाने ब्लँकेटचं वाटप झालं. पत्रकार मित्र असोसिएशन आणि श्री प्रल्हादराय झुलेलाल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने विविध भागात जाऊन गरजूंना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. गरिबी आधीपासूनच पाचवीला पुजलेली. परिस्थितीने रस्त्यावर राहण्याची वेळ आणली. त्यातही दोन वेळच्या जेवणाची पंचाईत. नैसर्गिक आपत्ती आलीच तर आधी गरिबांनाच त्याचा फटका बसतो. अशा लोकांच्या गरजा लक्षात घेऊन पत्रकार मित्र असोसिएशन नेहमीच विविध उपक्रम राबवित असते. आदिवासी वस्ती, पाड्यांमध्ये नागरिकांची आरोग्य तपासणी, शालेय साहित्याचं वाटप, कपडे, साड्या, किराणा सामान आणि थंडीत ब्लँकेट यासह विविध समाजोपयोगी उपक्रमांमध्ये असोसिएशन नेहमीच अग्रेसर असतं. पनवेल रेल्वेस्थानक, खांदा कॉलनी येथील आसुडगाव या ठिकाणी गरीब वस्तीत नागरिक आणि बालकांना थंडीपासून संरक्षणासाठी ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. सोमवारी हा कार्यक्रम झाला. श्री प्रल्हादराय झुलेलाल ट्रस्टचे अध्यक्ष मनोहर सचदेव, पत्रकार मित्र असोसिएशनचे संस्थापक केवल दीपक महाडिक, निखिल कुंदेजा, राकेश आनंदे, शशिकांत दळवी यांच्यासह अन्य पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.